भीमा कृषी प्रदर्शनाला उदंड प्रतिसाद लाभला. समाजाच्या सर्वच स्तरातील नागरिकांनी प्रदर्शनाला भेट दिली. शेतकऱ्यांना शेतीविषयक तंत्रज्ञान, पशुप्रेमींना जातीवंत जनावरं बघण्याची संधी आणि खवय्यांना जिभेचे चोचले पुरवण्याची पर्वणी असा त्रिवेणी संगम इथं बघायला मिळाला. याचबरोबर आणखी एक गोष्ट आवर्जून नमूद करावी लागेल आणि ती म्हणजे संपूर्ण कृषी प्रदर्शनामध्ये जिथं जाल तिथं सेल्फी घेणाऱ्यांची गर्दी बघायला मिळाली. त्यातही संसदरत्न खासदार धनंजय महाडिक यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी आबालवृद्धांनी गर्दी केली होती. भीमा कृषी प्रदर्शनानं एक वेगळीच क्रेज निर्माण केली आहे. केवळ जिल्ह्यातूनच नव्हे तर परराज्यातूनही शेतकरी आणि इतर नागरिक हे प्रदर्शन बघण्यासाठी येत आहेत. रविवारचा दिवस तर हाऊसफुल गर्दीचा ठरला. बारा कोटीचा सुलतान आणि निलीरावी जातीचा कोहिनूर रेडा बघण्यासाठी लोकांची अक्षरशः रीघ लागली होती. त्याचबरोबर जातीवंत घोडे, खिल्लारी बैल, गाई, म्हशी आणि रंगीबेरंगी पक्षी लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. वीस फूट उंचीच्या Kolhapur चपलेनं लोकांना अचंबित केलं. या प्रदर्शनात महिला बचत गटांचे विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स अक्षरशः गर्दीनं फुलून गेले होते. त्यातून चांगली आर्थिक उलाढालही झाली. शेती अवजारं, बी बियाणं, खतं, कीटकनाशकं आणि शेतीपूरक व्यवसायांच्या स्टॉल्सवर शेतकरी माहिती घेताना दिसत होते. या सगळ्या गर्दीमध्ये एका व्यक्तीनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं आणि ती व्यक्ती म्हणजे संसदरत्न खासदार धनंजय महाडिक. एखाद्या सेलिब्रिटीसारखा खासदार धनंजय महाडिक यांना चाहत्यांचा गराडा पडला होता. तरुण, वृद्ध, महिला अशा सगळ्यांचीच खासदार धनंजय महाडिक यांच्यासोबत सेल्फी आणि फोटो काढण्यासाठी अक्षरशः झुंबड उडाली होती. लोकांचं त्यांच्यावरचं प्रेम इथं भरभरून बघायला मिळत होतं. एखाद्या लोकप्रतिनिधीच्या वाट्याला असं प्रेम क्वचितच येतं. जनतेचे विविध प्रश्न संसदेमध्ये पोटतिडकीनं आणि अभ्यासूपणे मांडल्यामुळं कुणी त्यांचं कौतुक करत होतं तर कुणी भव्य कृषी प्रदर्शनाच्या आयोजनाबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करत होतं. रविवारी संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत ही गर्दी कायम होती. खासदार महाडिकही प्रत्येकाची आपुलकीनं विचारपूस करत होते. लहान मुलांना तर खासदार धनंजय महाडिक यांनी खांद्यावर उचलून घेतलं. अशावेळी त्या मुलांच्या आईवडिलांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. तरुणाईच्या गळ्यातील ताईत अशी खासदार धनंजय महाडिक यांची ओळख या निमित्तानं पुन्हा एकदा ठळक झाली. आदर्श लोकप्रतिनिधी, निरपेक्ष भावनेनं सामाजिक कार्य करणारा नेता म्हणजे खासदार धनंजय महाडिक अशी प्रतिक्रिया अनेकांनी व्यक्त केली. खासदार महाडिक यांनीही कधी हलगीचा ठेका धरत तर कधी लोकांबरोबर फेरफटका मारत कृषी प्रदर्शनाचा आनंद घेतला. असा हा जनतेशी आणि मातीशी एकरूप झालेला खासदार भीमा कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं लोकांना बघायला मिळाला.